मित्र आहे बा, तुला हात जोडितो. अमोल शिर्के ना म्हणजे आलाय ना लय कष्टातून आलाय. तू तुझी सुद्धा माफी मागू शकतो मी, पण तुझ्या घटनामध्ये ना उगाच ना माणसाला गुतू नको. तुला सांगतो, तू असशील मग मोठा, तुझ्या घरी जमीन जुमला असेल, पण मी साधा माणूस आहे, तुला सांगतो बरं का.
हो हो, बरोबर, याच्यात बिलकुल शंका नाही.
हो.
बघा, हा बोलतोय का मला हात जोडतो. आता मला हात जोडून प्रश्न मिटणार आहे का? तू ज्यांना त्रास दिलाय, ज्यांना ब्लॅकमेल केलं असेल किंवा ज्यांना नको तो अजून काही त्रास दिला असेल त्यांच्या पुढं हात जोड. माझ्या पुढं हात जोडून काय काय होणार आहे? मी बिलकुल देव माणूस नाहीये माझ्या पुढं हात जोडायला. हा बोलतोय का मी त्याला चुकीच्या प्रकरणात अडकू नको. अरे बाबा, तू चुका करतोच कशाला? कोण तुला अडकवायला येईल? तुझं कर्म, तुझे भोग हेच तुला अडकवणार आहे. मी तुला अडकवणारा कोणीही नाही. तुझे जे कर्म आहे, तू जे चाळे केले, तुझे जे भोग आहे तेच तुला अडकवणार. मी तुला अडकवणारा कोणीही नाही. आणि तू जर म्हणतोय का माझ्याकडे जमीन आहे, होय माझ्याकडे जमीन आहे, मुबलक पाणी आहे. मी कोणालाही त्रास देत नाही, कोणाचा त्रास सहन करत नाही. हे बघ, मी तुला अडकवणारा मी कुणी नाहीये. तू तुझ्या कर्मानेच अडकत चाललाय. तुझे कर्म आणि तुझे चाळे याच्यामुळं तू स्वतः अडकत चाललाय. तुला माझ्यासारखा अडकवणारा कोण आहे? मी शून्य आहे. तू जर एवढ्या मोठा आहे तर मी तुला अडकवणारा कोण आहे? तू तुझ्या कर्मानेच अडकत चाललाय. आणि तुझे जे चाळे आहे ना, ते चाळे अजूनही वेळ गेली नाही. तू अजूनही सुधर, हे चाळे बंद कर आणि लोकांना त्रास द्यायचं कमी कर. तुझा इतिहास सर्व तालुक्याला माहिती आहे. तुझी सुरुवात कुठून झाली आणि तू आज कुठपर्यंत पोहोचलाय. हेही सांगायला लावू नको की तुझ्या लग्नाला ज्या फुकट बसेस उपलब्ध ज्यांनी करून दिल्या होत्या त्यांनाही तू त्रास दिला. त्यांनी फक्त तुझ्या लग्नाला बसेस नाही उपलब्ध करून दिल्या, तर तुझं लग्न झाल्यानंतर तू जेव्हा देवदर्शनाला गेला ना तेव्हा गाडी सुद्धा उपलब्ध करून दिली. त्यांनाही तू सोडलं नाही, त्यांनाही तू चावला. ज्यांच्या जीवावरती तू आजपर्यंत इथपर्यंत आलाय ना त्यांनाही तू वेळ आणि काळ आल्यावर सोडत नाहीये. मी का तुला सोडणार?
आणि तुला जर वाटत असेल तर मी तुला माफी द्यावी, ठीक आहे, मी तुला आजही मोठ्या मनाने सांगतो, तुला माफ करतो, पण तू हे सत्य सांग, मी तुझ्याकडं दोन लाखाची खंडणी कुठं कधी मागितली याचे पुरावे दे. किंवा तू जर बोलतोय का मी जर तुला सहा महिने त्रास देतोय तर हे तुला सिद्ध करावं लागेल. सहा महिने काय रे, सहा सेकंद मी तुला त्रास दिलाय असं तू सिद्ध करून दाखव. आणि हो, तू जर बोलतोय का माझ्याकडे जमीन जुमला, हो शंभर टक्के माझ्याकडे जमीन आहे, मुबलक पाणी आहे. आणि तू ती मला प पत्रकाराची पदवी दिलेली, मी बिलकुल कोणताही पत्रकार नाहीये. मला जेव्हा वेळ मिळतो तेव्हा मी त्या व्हिडिओ थोड्याफार प्रमाणात बनवत असतो. माझा तो व्यवसाय नाहीये, माझा तो धंदा नाहीये. जेव्हा मला माझ्या शेतातून वेळ असेल तेव्हा मी त्या गोष्टी करत असतो. तुझा तो व्यवसाय आहे, तू तो धंदा मांडलाय आणि त्या धंद्याच्या नावाखाली तू नको ते येडे चाळे करतोय. सुधर, वेळ गेली नाही.